आज एकादशी आहे तर मम्मी तर आई काय तर भाकरी वगैरे करते. कसली भाकरी आहे ही?
राजगिऱ्याच्या पिठाची,
राजगिऱ्याची
राजगिऱ्याची भाकरी आणि बटाट्याची भाजी.
राजगिऱ्याची भाकरी आणि बटाट्याची भाजी.
हम्म, आणि साबुदाण्याची खीर.
शाबूची खीर पण आहे, तिथं खीर बनवून ठेवली.
हम्म, देवाला पहिला भोग लावायचा चांगला, हा व्यवस्थित, आणि मग खायचं.
हां,
आज देव उठणी एकादशी, दिवा वगैरे लाव व्यवस्थित संध्याकाळी. हा,
तुम्हाला पण आजच्या एकादशीची शुभेच्छा.
देव उठणी एकादशीच्या
जर कोणी हां देव
सगळ्या वारकऱ्यांना देव उठणी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
माझ्याकडनं पण.
देव उठणी एकादशी, देवशयनी असते ना, देवशयनी एकादशी, दिवाळीनंतर देव झोपतात ना.
हां हां
हा, तू बोललास ना तेव्हा शंकर, माता पार्वती, माता लक्ष्मी, गणपती रक्षा करतात.
हां हां.
गोविंद झोपले तर मग आज देव उठणी एकादशी. दिवाळीनंतर असते ती देवशयनी एकादशी. मेहंदी लावलं, थंडीचे दिवस आहेत ना, एकच तास मेहंदी फक्त, जास्त टाइम लावलं तर मग सर्दी होते.
आज तिला केस धुवून आता आवरून जायचं पण आहे कामावर.
बघ मोठी भाकर
हे बघा भाकरी पूर्ण गोल आणि मोठी आहे आणि त्यासोबत थोडी जाड पण आहे. म्हणजे दोन भाकरी खाल्ली ना तर एकदम पोट भरून जातं तुमचं, नाश्ता जेवण एकाच वेळी होऊन जातं दोघं. सकाळी आईनं चहा केला होता तर आपण चहा पिलो गुळाचा आणि आलं आलं घालून.
आलं नाही, आज आलं नव्हतं, आज एकादशी आहे ना.
आलं नव्हतं का? बरं, आज अद्रक नव्हतं, फक्त गुळ गुळाचा चहा होता, इलायची होता.
इलायची टाकले, इलायची इलायची
भाजी ठेवली,
बटाट्याची भाजी.
भाजी चांगली गरम झाली, शिजते भाजी आतून.
हम्म हम्म
आता आईने माझी मदत केली कपडे सुकवायला. हे बाहेर बघा सगळे कपडे अडकवले इथे. आणि आता इथं गोविंद आहेत, सकाळ सकाळ दर्शन घ्यायचं यांचं. बटाट्याची भाजी चांगली शिजले उपवासाची.
उपवासाची भाजी.
आता हे जेवण थोडं थंड होऊन दे, कारण की आईला आज का कामावर जायचं, तिला पण थोडा उशीर झालाय, तिला डबा भरून घ्यायचा, जरा थंड होऊन दे. तर आई जे आहे ते आता कामावर गेल्या, मी तिला स्वतः सोडून आलोय आणि आईनं मला आज हे दिले. ठीक आहे, उपवासाचं आहे, उपवासाचं पण खाल्लं तर चालतंय. अजून आता आपण काय करायचं माहिती आहे का, पहिला मी आंघोळ करून घेणार आहे. बघा बायडी माझी फुल भरली आहे, तर आंघोळ करून घ्यायचं आहे. आंघोळ झाल्यानंतर की आपण भगवंतांना आंघोळ घालायची आहे. त्यांची आंघोळ झाली, आज एकादशी आहे, तर आपण माळा जप करणार आहे, थोडं ध्यान करणार आहे आणि नामस्मरण करणार आहे. त्यानंतर आपण भोग लावणार, जेवायला घेणार आणि मग आपण थोडंसं रिलॅक्स करणार आणि मग बाहेर जाणार. हे आपलं प्लॅनिंग आहे. आजचं ठरलेलं शेड्यूल हेच आहे. तर मी तुम्हाला माझं सगळं आवरतो. तर तुम्ही आता इथे बघू शकताय की भगवंत किती छान दिसत आहे आता. ह्यांची पूजा झाली आहे. आपण आता इथे बघू शकताय आपली भाकरी, बटाट्याची भाजी आहे आणि इथे खीर आहे. तर हेच आहे आपलं आजचं एकादशीचं उपवासाचं नाश्ता, जेवण, जे काही म्हणू शकता तुम्ही. आता बघा आपले डॉक्युमेंट जे आहेत ते डॉक्युमेंट्स आपण झेरॉक्स मारलो. आता आपण चाललोय. हे आपली पिशवी, तिथं दाराला कुलूप आहे. आता आपण निघणार आहे. ठीक आहे. नसता मी आलो इथं पिझ्झा डिलिव्हरीच्या इथं आणि इथं बसलोय. ते बोलतायत की तुम्ही वाट बघा, त्यांचे सर आल्यानंतर तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या कामाबद्दल. ऑलरेडी साडेबारा झालेत आणि त्यांचे सर येत आहेत. आल्यानंतर मग आपण त्यांच्याशी कामाचं बोलू बोलू. इथं खूप जास्त ट्रॅफिक आहे आता, म्हणून तुम्हाला माझा आवाज कमी येत असणार आहे. मी एकटाच आहे सध्या इथं. तर मी आता कामाबद्दल चौकशी केली, त्यांचे सर अजून आले नाही म्हणून मी घरी चाललोय. आता आपण घरी आलोय आणि येताना मी ज्यूस पिऊन आलो आणि हे वाला घेऊन आलो, केळाचं चिप्स आहे जे आपल्याला उपवासाला कामाला येते. आणि आता मी जरा आराम करेन, केळाचं चिप्स खाऊन जरा एक तासभर झोपेन, अर्धा तास. आणि तर मला एक न्यूज कळाली की आज आपलं जे कॉलेज आहे ते नाही आहे. ॲक्च्युली बारा तारखेपर्यंत सुट्टी होती, आज बारा तारीख आहे आणि उद्यापासून आपलं कॉलेज आहे. तर सॉरी, तुम्हाला वाटत असेल मी काय तर खोटं बोलत असेल, पण तसं काही नाही आहे की बा उद्यापासून कॉलेज आपलं चालू आहे. तर आज आपण बघा आता सात वाजणार आहेत. आपण आईला पण आणायचं आहे आणि जॉबबद्दल विचारून सुद्धा यायचं आहे. आणि आज आपण देव देवासमोर धूप पण लावलं आणि आपली बाकीची कामं सुद्धा आपण आवरून घेतलोय. इथलं काम झालं आणि आता मी चाललोय आईला घ्यायला, पटकन जायला पाहिजे. ट्रॅफिक बघा किती आहे. आता आई आणि मी चाललोय कॅम्पामध्ये इथं आत. छान आहे फोटो काढ. ओम नमः शिवाय.
माथा चांगला टेक, माथा चांगला टेक, दोन मिनिटं टेक टेक. सगळं तुझं काय चिंता सगळं त्यांच्यावर व्हावं. चल.
तर आई आणि मी आलोय चेंबूरच्या मार्केटमध्ये, चेंबूर कॅम्प. हे सगळं मार्केट आहे चेंबूरचं.
कसं कांदे, बटाटा, कांद्याचा भाव कमी नाही झालाय.
वाढलाय. इथून पुढे आपलं बाजार मार्केट पूर्ण चालू होतं. इथून सगळं आत भाजी मार्केट चालू होतं.
हा
इथून लोक सगळे भाजी विकायला बसले तिथं.
नाही, पण टेस्ट पण येते ना. बटाटे भजी खातोस आणि बटाटे खायला काय?
बटाटे भजी मी लय वेळ झालं खाल्लो नाही माहिती. तर पन्नास रुपये किलो आहेत हे,
हम्म. बटाटे पन्नास रुपये किलो आहेत, एकदम खराब आहेत ते चाळीस रुपये.
पन्नास रुपये किलो आहेत. एकदम खराब आहे ते चाळीस रुपयाने.
भैया,
प्लास्टिकच्या पिशव्या कचरा टाकायला जास्त लागले तर बरं आहे ना.
आहेत बा घरात अजून.
आमच्या घरात नुसतं प्लास्टिकच्या पिशव्याच भरलं कचरासाठी. तर आम्ही आता आलोय घरात आणि घरात आल्या आल्या आई बघा भांडी घासायला घेणार आहे. इथं भांडी आणून ठेवले मी. आणि आई आता बाजूवाल्यांशी बोलते थोडं. आणि आम्ही आता ना दुधाची पिशवी आणल्यात, आता आम्ही दूध पिणार आहे कारण की आज उपवास आहे. तर दूध पिऊन झोपायचं आणि उद्या आपल्याला उपवास सोडायचा आहे. तर आता मी ह्यानंतर एडिटिंग करेन आणि तुम्हाला दाखवेन दूध कसं आहे एंडिंगला. आणि त्यानंतर आपल्या या ब्लॉगचा एंड होईल. आणि thank you जे कोणी मला सपोर्ट करत आहे त्यांनी कमेंट करावं. Okay, bye bye. आणि अजून एक गोष्ट, आपल्या जॉबचं फायनल झालं आणि उद्या आपण जॉबला जाणार आहे. जॉबचं फायनल झालं, उद्या फसणं नाही जायचं आहे.
चांगली गोष्ट आहे काही.
तू आता काय करणार?
हा, काय करू?
काय करणार? काय करणार?
भांडी घासणार आहे.
नाही <laughs> आता उद्या बोलवलंय अकरा वाजता दुपारी जॉबला.
जॉबचं फायनल. हा, चांगली गोष्ट आहे.
मग गाडी वगैरे सगळे त्यांचे असेल, हेल्मेट पण त्यांचा असेल किंवा आपला घेऊन आला तरी पण चालतंय.
तू हेल्मेटचं कन्फर्म नाही केलास.
नाही केलो तरी बोलले तुमचं घेऊन या चालतंय, इथं आहे ते पण चालतंय.
तू गाडी ठेव, गाडी ठेव स्टँड बायला, पार्क कर तिथेच गाडी.
हम्म
लागलं तर आपला यूज कर, तर त्यांचा यूज कर.
चालतंय की. तर आपण उद्या जाणार आपला पहिला दिवस जॉबचा आणि उद्या पहिला दिवस आहे कॉलेजचा सुद्धा. तर माझे ब्लॉग्स बघत राहा आणि मला कमेंटमध्ये कॉंग्रॅच्युलेशन करा. मी परत भेटतो तुम्हाला आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तर का जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.